नमस्कार प्रेक्षक हो, mashal news networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संत निवृत्तीनाथ यात्रा जी की आमच्या वाडा पूर्व विभागातून वरई या गावातनं काल जमाबंदी झाली आणि ती दिंडी जर आपण पाहिली तर आमच्या मोरेपाड्याच्या दिशेतून आता सध्या आजचा मुक्काम जो आहे तो विलकोस या ठिकाणी आहे. ती दिंडी या ठिकाणी येताना आपण पाहू शकाल. गेल्या अनेक वर्षांपासून ही दिंडी आपल्याला पाहायला मिळेल वाडा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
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 ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
चला या, धन्यवाद महाराज, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. तरी महाराज मंडळी तुमचे सरचे स्वागत करीत आहे. आ गवळणीचा ताट निघालाय मथुरे हाटा लागी, गवळणीचा ताट निघालाय मथुरे हाटा लागी,
गवळणीचा थाट निघाला मथुरे हाताला, गवळणीचा थाट निघाला मथुरे हाताला.
आता लागी गवळणीचा थाट निघाला मथुरे हाता लागी, गवळणीचा ताट निघाला मथुरे हाता लागी,
गवळणीचा थाट निघाला, गवळणीचा थाट निघाला मथुरे हाताला, ते देखोनी जगदीश थांबला घेवनी, ते देखोनी जगदीश धावला झोप घेऊन वेगी वेगी. गवळणीचा ताट निघाला मथुरे हाता लागी, गवळणीचा ताट निघाला मथुरे हाता लागी, गवळणीचा ताट
गवळणीचा ताट
तनया थरा थरा परता नको आरुत येऊ, तुझा सांग झाली या मग मी घर कैसे जाऊ, गवळणीचा ताट निघाला मथुरे हाता लागी लागी, गवळणीचा ताट निघाला मथुरे हाता लागी,
गवळणीचा ताट निघाला मथुरे गवळणीचा ताट निघाला
सासुरवासिनी आम्ही गवळणी, जाऊ दे जाऊ दे रे हरी, बहुवेल लागला सासू सासरे कोपतील घरी, कोपतील घरी, सासू सासरे कोपतील घरी, गवळणीचा ताट निघाला. बोला मधुरे.
गवळणीचा ताट निघाला.